नमस्कार, आज मी तुम्हाला शेपूची भाजी कशी करतात ती दाखवते. आज आपण तीच रेसिपी बघणार आहोत. हे बघा, त्यासाठी मी ही शापूची भाजी चांगली स्वच्छ निवडून धुवून वगैरे ठेवलेली आहे. बघा, चाळणीमध्ये मी धुवून ठेवलेली आहे भाजी व्यवस्थित अशी. आणि आता मी ती चिरून घेणार आहे. आणि त्याच्या अगोदर बघा, मी ही मुगाची डाळ मी भिजत घातलेली होती, ही बघा. आणि इथे मी कांदा घेतला आहे, बघा मीडियम कांदा घेतला आहे. 7-8 पाकळ्या लसणीच्या घेतल्यात, मिरच्या घेतल्या आहेत आवश्यकतेनुसार. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही तिखट घेऊ शकता. आणि आवश्यकतेनुसार मीठ घेणार आहे आणि तेल घेणार आहे. आणि सर्वात मी शेवटी जे साहित्य वापरणार आहे ते मी सर्वात शेवटी सांगणार आहे. ही भाजी आपण मुलं अशी खायला मागत नाहीत, त्यामुळे जरा वेगळ्या पद्धतीने मी आज भाजी करणार आहे. ही त्या सर्वात प्रथम मी भाजी आता ही चिरून घेते आहे. दाखवते तुम्हाला कशी चिरायची ती भाजी. ही पहा, मी भाजी चिरून घेते आहे. हे बघा, चिरते भाजी. बघा, अशी बारीक अशी चिरून घ्यायची भाजी. ही भाजी कशी सर्वांनाच आवडत नाही ही भाजी, पण आता ही हिवाळ्यामध्ये ही भाजी एकदम चांगली हिरवी अशी टवटवीत भाजी मिळते. पण आपण असे वेगळ्या पद्धतीने भाजी केली ना तर मुलं आवडीने खातात. आता अशा प्रकारे मी सर्व भाजी चिरून घेते आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. ही बघा, संपूर्ण भाजी मी आता चिरून घेतली आहे ही बारीक. आता आपण सर्वात प्रथम गॅस पेटूया. गॅसवरती मी कढई ठेवते. कढई तापलेली आहे आपली. आता आपण मी तेल घालून घेते. सर्वात प्रथम आपण ठेचलेली लसूण घालून घेऊया. कांदा घालून घेते, मिरच्या घालून घ्यायच्या. बघा, मिरच्या ना मी मध्ये अशा कापलेल्या आहेत मिरच्या. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही. आणि मोठ्या मोठ्या मी मिरच्या का केल्या, कारण आपण खातेवेळी अशा दाताखाली येतात त्या मिरच्या आणि तिखट वगैरे लागतात. आपली लहान मुलं वगैरे असली तर कसं तिखट लागतं. आणि भाजी कशी हिरवी भाजी असल्यामुळे त्यातून पटकन मिरची दिसत नाही आपल्याला. आणि मग मुलांना वगैरे किंवा मोठ्या माणसांना आपल्याला पण असं तिखट लागतं मग दाताखाली मिरची आली तर. चांगलं परतून घ्यायचा कांदा, लसूण आणि मिरची अगोदर. आता मी भिजलेली आहे बघा मुगाची डाळ घालून घेते आहे.
मुगाची डाळ घातली ना तर आपली भाजी खूप छान अशी टेस्टी होते. त्यामुळे कसं आवडीने पण खातात. मुगाच्या डाळी जरा चव पण आपली थोडी चांगली अशी होते मुगाच्या डाळीमुळे. मुगाची डाळ घातल्यानंतर अशी आपण चांगलं परतून घ्यायची मुगाची डाळ. आता आपण त्यामध्ये ही भाजी सर्व घालून घेऊया. ही बहुगुणी अशी भाजी आहे, आपल्या डायजेशन वगैरे चांगलं होतं या भाजीमुळे. पण बहुतेक लोकांना ही भाजी आवडत नाही, पण आपण अशी चांगल्या प्रकारे अशी भाजी केली ना तर खातात आवडीने. आता आपण अशी सगळी मिक्स करून घेऊया भाजी चांगली. ही पहा आपली भाजी परत अशी मिक्स केल्यानंतर आपण त्यावरती थोडं झाकण ठेवूया आणि एक वाफ आणायला देऊया. आपण झाकण मारून ठेवते मी. हे पहा आता मी झाकण काढून घेत आहे. आता आपण आहे ना त्यामध्ये मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं. आणि मीठ मी सर्वात का शेवटी घातलं, कारण भाजी कशी ही आळते ना, आळल्यामुळे भाजीला कसं जास्त मीठ आपल्याला घालायचं नाही, कारण मग ती खारट होईल. पाऊण चमचा मी मीठ घातलं आहे त्याच्यामध्ये, छोटा पाऊण चमचा. सर्वात शेवटी म्हणजे मी काय टाकणार आहे बघा, इथे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे बघा. शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार. आम्ही नेहमी कसं भाजी करताना मी खोबरं टाकते. आम्ही कशी मालवणी माणसांना आम्हाला खोबरं जास्त आवडतं. सर्व आम्ही जे पदार्थ करतो त्याच्यामध्ये आम्ही खोबरंच टाकतो. पण आता मी ही भाजी जरा व्यवस्थित चांगली अशी खायला पाहिजेत ना मुलं, त्यासाठी मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला इथे. आणि कधी कधी आपण कसं काय काय गोष्टींना कसं लागतं शेंगदाण्याचं कूट, तिथे टाकावंच लागतं आपल्याला. पण ही जरा भाजी मी वेगळ्या पद्धतीने केली. मगाशी मी तुम्हाला सांगितलं ना की मी जरा वेगळं साहित्य वापरणारून भाजी करणार आहे मी, ते मी शेंगदाण्याचा कूट टाकला सर्वात शेवटी. आता आपली भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर चपातीसोबत खाऊ शकता आणि खूप छान भाजी होते ही. अशा पद्धतीने केलं, माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा भाजी. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया भाजी. तयार झालेली आहे आपली भाजी. अशा प्रकारे आपली शापूची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही एक चपातीच्या ऐवजी 2 चपात्या पण खाऊ शकता. तुम्ही अशा चांगल्या पद्धतीने भाजी जर केलात माझ्या पद्धतीने तर तुमची मुलंही आवडीने खातील. माझ्या चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स मला जरूर करा. धन्यवाद.